कॉपर वायर व लोखंडी वायर चोरी करणाऱ्या दोघा सराईत गुन्हेगारांच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने आवळल्या मुसक्या. कॉपर वायर व लोखंडी वायर चोरी करणाऱ्या दोघा सराईत गुन्हेगारांच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने छोटा हत्ती वाहनासह जवळपास 10 लाख रुपयांच्या मुद्देमाला सकट मुसक्या आवळल्या आहेत, अशी माहिती पोलीस अधीक्षक श्रीकांत धीवरे यांनी दिली आहे. दोंडाईचा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये कॉपर वायर व लोखंडी वायर चोरी गेल्याची तक्रार दाखल झालेली होती आणि या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकास या चोरीची उकल करण्यासंदर्भात धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धीवरे यांनी आदेशित केले. या तपासादरम्यान स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने दोघा सराईत चोरट्यांच्या मुसक्या आवळल्या असून त्यांच्याकडून त्यांनी चोरी केलेल्या जवळपास 10 लाखाहून अधिकचा मुद्देमाल हस्तगत करत या चोरट्यांच्या मुसक्या आवळल्या आहेत. त्याचबरोबर त्यांनी आणखी यापूर्वी देखील कुठे कुठे चोरी केली आहे याचा पुढील तपास स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकातर्फे करण्यात येत आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
दोंडाईचा पोलीस स्टेशन येथे कॉपर वायर आणि लोखंडी वायर याच्या चोरी संदर्भामध्ये एक गुन्हा दाखल होता. त्या अनुषंगाने PI NCB Shriram Pawar आणि त्यांच्या टीमने अतिशय चांगलं काम करून याच्यामध्ये दोन आरोपी अटक केलेले आहेत. त्यांचे नाव आहेत आसिफ हनीफ शहा, हा राहणार आहे नंदुरबार शहाद्याचा आणि दुसऱ्याचं नाव आहे गोपाल काशीनाथ ठाकरे, हा देखील राहणार आहे शहादा नंदुरबारचा. या दोघांवरही एकूण शहादा पोलीस स्टेशन येथे 10 गुन्हे दाखल आहेत आणि आपला हा दोंडाईचाचा गुन्हा दाखल आहे. आणि या अनुषंगाने आपण जवळजवळ सर्व माल रिकवर केलेला आहे. जवळजवळ 10 लाखाच्या आसपास हा माल आहे, तो आज संपूर्ण आपण रिकवर केलेला आहे.